मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आणखीन एका नवीन vlog मध्ये. तर आम्ही चाललो मानाच्या पाच गणपतीचं दर्शन करायला आणि दगडूशेठ बाप्पाचं दर्शन करायला. तर पप्पांनी ना खूप आधीपासनं म्हणजे एक प्रथा चालू केली होती की दगडूशेठला आहे ना आपण दरवर्षी म्हणजे जे बाप्पा बसतात ना दहा दिवस, तर मग दर्शनाला जातच असतो. तर मग नारळाचं आम्ही एक पोतं दरवर्षी देत असतो. तर यावर्षी पप्पांना थोडा म्हणजे पप्पा थोडे आजारी पडले, त्याच्यामुळे पप्पांना जमत नाही आणि त्यांच्यामुळे मम्मीला पण जमत नाही यायला. तर मग आता आम्ही बाकीचे चाललो आहे दर्शन करायला.
रखना मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः.
आणि आज आपण आलोय सकाळी सकाळी पुण्यात गणपतींचं दर्शन घ्यायला, महा मानाच्या पाच गणपतींचं आणि दगडूशेठचं. तर आत्ता सकाळचे वाजलेत साडेपाच आणि आता आपण जाऊया. चला
हा आमचा एक पोरगा आहे, दाखव रे. हा आमचा एक पोरगा आहे. अरे कुठे गेला?
तर जाऊया आपण आता मानाच्या पाच गणपतींचं दर्शन घ्यायला. सगळ्यात पहिले आपण दगडूशेठचं दर्शन घ्यायला जातोय.
झोपा कोणाचीच नाही तर सगळ्यांचे तोंड सुजले.
दिसतंय तुमच्या तुम्हाला आमच्या चेहऱ्यावरती. तर खरंच खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती गाईज. आणि आता निघूया आपण, बघूया किती गर्दी आहे किती नाही. आणि वाटत नाही कारण की आज गौरी गणपतीचं जेवण आहे आणि त्यामुळे आम्ही होप करतोय की कमीच गर्दी असेल. तर बघूया आपण.
होपच करतोय पण काय माहित नाही तिथे गेल्यावर काय होईल.
तर चला आता जाऊया. तर मे बी रस्त्याच्या मध्ये गर्दीमुळे आम्हाला बोलता नाही येणार, तर आम्ही फक्त व्हिडिओ क्लिप्सच टाकू. तर तुम्ही पण आम आमच्यासोबत मानांच्या पाच गणपतीचं दर्शन करा.
आता पहिले दगडूशेठला चाललोय, नवसाचा गणपती.
चला. येस, फेमस डेकोरेशन ज्याला ऑक्सिरिच बोलतात. तुम्ही पुण्यामध्ये या टाइमला जिथे बघितलं तिथे तुम्हाला हेच दिसेल. तर जे लोक पुण्याचे नाही आहेत त्यांनी पण नक्की पुण्यात या दर्शन घ्यायला. गर्दी चालू झाली आहे पुण्यात आणि एवढे पार्किंगला पण जागा नाही आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
पार्किंगला जागा नाही म्हणजे गाडी पण एक दोन किलोमीटर लांब लावली.
आमची पण गाडी फार लांब लावली आहे, म्हणजे दिसतच नाही आमचे लोक. आमचे लोक म्हणजे आ दिसलेत पप्पा तिकडे, आता लांब आहेत पप्पा. तर आता आपण निघतोय.
देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी.
तर आता आम्ही आलोय फेमस काका हलवाईमध्ये पेढे घ्यायला, प्रसाद घ्यायला. तर चालू आहे काय घ्यायचं. इथे उकडीचे मोदक पण आहेत, बघू शकता काका हलवाईचे. तर आम्ही इथे घरचेच खाऊ आता.
आणि ते
जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः.
तर अशा प्रकारे आपल्या दगडूशेठचं दर्शन झालंय मस्त एकदम. आता आपण पुढे जाऊया मंडईकडे. तर आता आपण बाबू गेणू गणपतीचं दर्शन घ्यायला चाललोय. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर मंदिर बनवलंय त्यांनी.
पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव.
तर आता आम्ही मंडईच्या गणपतीचं दर्शन घ्यायला चाललोय आणि मस्तपैकी आपलं बाबू गेनू मंडळ आणि दगडूशेठचं दर्शन घेऊन झालंय. आणि आता
भाई ही जे शूट करते मी माझ्या पण चॅनलला टाकतोय म्हणजे, कारण मला कारण हातात सामान भरपूर आहे ना, मग आम्हा दोघांना वेगळं वेगळं करताच येत नाहीये.
कोलॅबरेशन गाईज. आणि गर्दी पण फार म्हणजे कमीच आहे गर्दी तशी, ही गर्दी काहीच नाही आहे म्हणजे पुण्याच्या गणपतीचं. बाकीच्या दिवशी भाई मरणाची गर्दी असते.
अरे भर पहाटे आले म्हणून एवढी गर्दी नाही आहे आता.
आणि तुम्ही लोकांची स्टोरी, व्हिडिओज, रील्स वील्स बघत असाल, त्याच्यामध्ये असताच गर्दी किती असते दगडूशेठ वगैरे. तर आता मंडईचा गणपती, तिथून तिथून पुढे मग कसबा, तांबडी जोगेश्वरी, तुळशीबाग, केसरीवाडा हे सगळे जायचे आम्हाला. तर आपण बघूयात आता एक एक.
मेरी बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः.
इकडे वस्त्र बदलत होते गणपतींचं, त्यामुळे त्यांनी रेकॉर्ड नाही करू दिलं आम्हाला, म्हणजे अलाउड नव्हती फोटोग्राफी, त्यामुळे रेकॉर्डच करता. आणि खूप सुंदर डेकोरेशन आणि एकदम असा धुराचा पूर्ण फॉग वगैरे येत होता, एवढा छान व्हिडिओ असता गाईज, पण नाही काढता आलं कारण वस्त्र बदलत होते, धूर येत होता, धुराचा हे होत होतं ते काहीतरी.
धुराचा फॉग म्हणजे धूप केलं तर त्याचा धूप म्हणजे गौऱ्यांचा धूप, त्या धुपामध्ये चांगलं दिसत होतं.
हां हां आणि त्यामुळे खूप सुंदर.
तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव।
हां, हे आहेत मानाचे चौथे गणपती तुळशीबाग. तर आता आपण मानाच्या तिसऱ्या गणपतीला आलो आहे, गुरुजी तालीम मंडळ. आणि मस्त इथे पण छान असं डेकोरेशन केलं आहे यांनी.
लंबोदर गणेशा ओम गणपतये नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
तर आता आपण मानाच्या दुसऱ्या गणपतीला चाललो आहे, तांबडी जोगेश्वरी. आणि मग तिथून आपण कसबा गणपती म्हणजे मानाचा पहिला गणपती आणि मग शेवटी मानाचा पाचवा केसरीवाडा असं जाणार आहे.
केसरी.
अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी बनाना। जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
तर आता आपण रंगारी गणपतीला आलो आहे. तिथे सुंदर डेकोरेशन असतं दरवर्षीच.
ओ देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गंगण.
तर आता आम्ही मानाच्या पहिल्या गणपती म्हणजेच श्री कसबा गणपती मंदिर इथे आलो आहे. आणि आता मग हे झाल्यानंतर केसरीवाडा शेवट आणि मग आम्ही घरी जाऊ तिथनं. बघा गाईस, मानाचा पहिला गणपती कसबा गणपती.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा
तर आता सगळे गणपती झालेत आणि फक्त आता शेवटचा केसरीवाडा राहिलाय. खूप छान दर्शन झालं आमचं एकदम आरामात. तुम्हाला पण यायचं असेल तर असंच सकाळी या, म्हणजेच आरामात दर्शन, कारण की नंतर खूप गर्दी वाढते. बस. आणि नक्की सांगा तुम्हाला आमचा vlog कसा वाटला.
अरे अरे थांब थांब, फोन आडवा झाला काही. हा गे.
नक्की सांगा तुम्हाला हा vlog आमचा कसा वाटला.
गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपतये नमः.
तर आता आम्ही ते आकुर्डीच्या इथे आलो होतो, म्हणजे आपलं आकुर्डी रेल्वे स्टेशनकडे जाताना आहे ना सिक्रेट सांबार म्हणून लागतं. तर मी पोळी इडली मागवली. ही पोळी इडली ना छोटे छोटे, तर भैयानी ना मोठी इडली मागवली एक, आणि ही फिल्टर कॉफी मागवली होती ह्याची. हे अशा कपमध्ये येतं हे हे फिल्टर कॉफी आणि तिने वडा सांबार मागवला आहे. आणि याची टेस्ट पण प्रॉपर ऑथेंटिक आहे. झालं.
तर गाईज फायनली आमचं सगळं झालंय. आजचा दिवस खूप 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 छान होता, मस्त नाश्ता झालाय. तुम्ही नक्की या, हे अकुर्डीमध्ये आहे, रेल्वे स्टेशनजवळ सिक्रेट सांबार म्हणून. एकदम ऑथेंटिक साऊथ इंडियन फूड, टेस्टला पण एकदम छान होतं. सांबार तर खूप छान होता. आणि आम्ही खाल्ली पोडी इडली आणि मेदूवडा सांबार आणि मैसूर मसाला डोसा.
वडा सांबार
एवढा छान, म्हणजे एकदम भारी टेस्ट होती
बाई, प्रॉपर ऑथेंटिक. म्हणजे तुम्ही जेवढे पण कुठे पण इडली सांबार किंवा म्हैसूर मसाला खाल्ला असेल ना, इथल्यासारखा खाल्लाच नसेल बाई, शंभर टक्के सांगतो.
आणि आणि खूप रिझनेबल प्राईस होती, म्हणजे असं खूप महाग पण नव्हतं. छान होतं एकदम, नक्की व्हिजिट करा.
पण प्रॉपर ओरिजिनल या ओरिजिनल बाई, प्रॉपर ऑथेंटिक. मग तुम्ही जर सिरियसली जर म्हैसूर मसाला किंवा इडली सांबार काय पण खाल्ला, पोळी पोळी इडली वगैरे भाई तोडच नाही, तुम्ही असं कुठेच खाल्लं नसेल, मी गॅरंटीच सांगतो.
आणि एकदम छान आहे त्यांची अरेंजमेंट आणि एरिया आतला पण सगळं जे इंटेरियर होतं एकदम असं छान ओल्ड एज सारखं, साऊथ इंडियन सारखं वाटत होतं. तर खूप छान वाटलं. तर नक्की तुम्ही व्हिजिट द्या इकडे. चला आता आम्ही चाललोय घरी
नाही खरंच आहे. आता मी पण चाललोय घरी.
आता.